नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. बातमी पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सक्रिय न्यूजला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. नुकतीच मकर संक्रांत ही झालेली आहे, मात्र हळदी कुंकवाचे कार्यक्रम आणखीही मोठ्या उत्साहामध्ये सुरूच आहेत. मकर संक्रांत झाल्यानंतर प्रत्येक महिला आणि महिलांचा ग्रुप हा आपल्या मैत्रिणीच्या, नातेवाईकांच्या आणि शहरातील ज्यांनी हळदी कुंकाला बोलवलेलं आहे त्यांच्या घरी हळदी कुंकवाला जातात. हा अतिशय महिलांसाठी महत्त्वाचा आणि संस्कृती जतन करणारा सण म्हणून मकर संक्रांतीकडे पाहिले जाते. शहरामध्ये विविध ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपाचे हळदी कुंकवाचे कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. दिवसेंदिवस मकर संक्रांतीला एक आगळे वेगळे रूप प्रदान होऊ लागलेले आहे आणि यातूनच महिलांची आणि भारत देशाची जी संस्कृती आहे त्यांची जोपासनाही मोठ्या प्रमाणावर होऊ लागलेली आहे. मोठ्या प्रमाणावर सुशोभीकरण करून महिलांना हळदी कुंकवाला बोलवून त्यांना अगदी त्यांचं आदरातिथ्य करायचं आणि एक प्रकारचं गेट टुगेदर करायचं असे कार्यक्रम आता दिसू लागलेले आहेत. आणि असाच एक कार्यक्रम केज शहरातील सहयोगनगर भागामध्ये Varsha Deshmukh, Kavita Deshmukh, Gate madam, Mule madam, Vandana Bansode, Kshirsagar madam या 5 ते 6 महिलांनी आयोजित केला होता आणि या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणावर महिलांचीही उपस्थिती होती. पाहूयात या कार्यक्रमाचा घेतलेला आढावा. आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर भारत देश हा संस्कृतीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. वेगवेगळे सण असतील किंवा उत्सव असतील, मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरे केले जातात. मात्र सर्वात महत्त्वाचा आणि ऐतिहासिक परंपरा असलेला सण हा मकर संक्रांती हा ओळखला जातो. आणि हा मकर संक्रांती सण विशेषतः महिलांसाठीच हा सण अतिशय महत्त्वाचा आहे. आणि यामध्ये ज्या काही महिला अगदी सम्मिलित होतात त्या अतिशय आनंदाने आणि उत्साहाने सम्मिलित होतात. वाटत होतं की काही भारतीय संस्कृतीमधले जे सण आहेत ते कुठंतरी त्याचं महत्त्व कमी होऊ लागलेलं आहे, लोप पावत चाललेले आहेत. मात्र तसं नाही, तर आता दिवसेंदिवस या आधुनिकीकरणामध्ये सुद्धा पाठीमागचे पारंपरिक जे सण आहेत त्याला आगळं वेगळं रूप येऊ लागलेलं आहे आणि मोठ्या उत्साहाने हा सण साजरा होतोय. आज असाच एक इव्हेंट केज शहरातील सहयोगनगर भागामध्ये या काही महिलांनी आयोजित केलेला आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. आणि या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला शहरातील बहुतांश महिलांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावर आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर महिला सुद्धा या ठिकाणी हजेरी लावतायत. अगदी सर्व स्तरातील अधिकारी असतील, गृहिणी असतील, शिक्षिका असतील, सर्वच महिला या अतिशय महत्त्वाच्या सणानिमित्त सहयोगनगरमध्ये जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे हळदी कुंकाचा, त्याच्यामध्ये सहभागी होऊ लागलेले आहेत. आपण समोर जे पाहताय, विसरुनी सारी कटुता, नात्यात तिळगुळाचा गोडवा यावा, एकमेकांच्या साथी हा आनंद सोहळा रंगावा, एकत्र भेटून संक्रांतीचा उत्सव उत्साहात साजरा करूया, अशा प्रकारचं ब्रीद वाक्य घेऊन सहयोगनगरमध्ये या ठिकाणी वर्षाताई देशमुख असतील, कविताताई देशमुख असतील, वंदना बनसोडे असतील आणि गाते मॅडम असतील, क्षीरसागर मॅडम असतील, या सर्वांनी, मुळे मॅडम आहेत, या आयोजिका महिला आहेत आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर महिला या ठिकाणी येत आहेत. त्यांना हळदी कुंकू लावल्या जाते, वाण दिल्या जाते आणि विशेष म्हणजे येणाऱ्या सर्व महिलांसाठी अल्पोहाराचे सुद्धा सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. असाच हा सण आणि त्या सणाचा आनंद द्विगुणित व्हावा अशीच सक्रिय न्यूजच्या वतीने आपण शुभेच्छा व्यक्त करूया. आणि ज्या आयोजक महिला आहेत त्यापैकी प्रतिनिधित्व म्हणून गाते मॅडम यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. कोणत्या उद्देशाने आणि कशा प्रकारे या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ते त्यांच्याकडून आपण ऐकणार आहोत. काय म्हणजे नेमका हा कार्यक्रम ठेवण्याच्या पाठीमागचा उद्देश आणि काय नियोजन केलेलं आहे?
हा सौभाग्याचा सण आहे आणि त्यामुळे आम्हाला म्हणजे खूप आनंद होत आहे आज. आणि विशेष म्हणजे आम्ही सर्वांनीच मिळून, वर्षाताई, आम्ही सर्वांनी मिळून हा म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम साजरा केलेला आहे. आता वर्षाताई बोलतील थोडं.
सांगा.
काही नाही, सगळ्यांनी एकत्र यायचं, तिळगुळ खाऊन गोड गोड बोलायचं आणि आनंदात कार्यक्रम करायचा आणि
तिळगुळ खाऊन गोड गोड बोलायचं आणि आनंदात सर्वांनी एकत्र यायचं, गेट टुगेदर करायचं, अशा प्रकारचा हा उद्देश आहे. त्यानंतर आणखी कविताताई या ठिकाणी आपली प्रतिक्रिया देतील.
नाही, कसं असते, महिलांना सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत काम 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 म्हणजे कामच असते. वर्षातून हा एकच असा सण असतो ज्यात आपण भेटी, हसणं, बोलणं, एक दुसऱ्याशी गप्पा मारणं किंवा हळदी कुंकूचा मान घेणं देणं हे चालू असते. मग वर्षातून असे काही घर असतात, असे काही बायका असतात जे वर्षातून मागच्या वर्षी भेटलेले ते या वर्षीच त्यांची भेट होती. म्हणून वर्षातून असा एक सण महिलांसाठी हा स्पेशल सण आणि या प्रकारे आम्ही यावर्षी असं ठरवलंय की
ठीक आहे, वर्षातील स्पेशल सण म्हणून सांगितलंय. आपण काय सांगा?
सगळ्यांनी एकत्र येऊन सण साजरा करावा म्हणून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. गाठी भेटी होत नाहीत, या निमित्ताने होतात सगळ्यांच्या.